हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी अगदी एक वेगळा प्रोडक्ट जो अमेझॉनवरून मागवलेला आहे, तर त्या प्रोडक्टविषयी मी तुम्हाला सांगणारच आहे. पण हा प्रोडक्ट मी का मागवला ते मी तुम्हाला अगोदर सांगते. कारण दिवाळीमध्ये मला अगदी साफसफाई करायची होती, पण मी हुडवर सुद्धा ट्राय केलं आणि अर्बन कंपनीला सुद्धा ट्राय केलं, पण मला अगदी स्लॉट मिळाला नाही आणि तो ऐन दिवाळीच्या दिवशी मिळत होता. म्हणजे माझं क्लिनिंगचं काम करायला मला खूपच धावपळ करावी लागली, म्हणजे माझं काम झालं नाही. मग मला तेव्हा एक अल्टरनेट असा पर्याय काहीतरी हवा होता, म्हणून मग मी हे व्हॅक्यूम क्लीनर ऑर्डर केलेलं आहे. तर हे मी अगदी अगारो कंपनीचं, म्हणजे या कंपनीच्या नावानेच हे खूप छान असं आहे. प्रोडक्ट अगदी छान आहे, ह्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. तर ते कसं आहे हे हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग यामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, यामध्ये हा अशा प्रकारे मॉप दिलेला आहे, पाहूया. अगारोचं two in one vacuum cleaner आहे. तर या फाय प्लस रेटिंग आहेत म्हणून मी हे ऑर्डर केलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हा अशा प्रकारे हे प्रोडक्ट आहे. हे पहा, अगारोचं Regal plus two in one vacuum cleaner. आणि माहिती दिलेली आहे आपण कशा प्रकारे यूज करायचं आहे आणि हे इन्स्टॉल कसं करायचं आहे, आपण कशा प्रकारे करू शकतो, अगदी साध्या सोप्या पद्धतीने दिलेलं आहे. हे मशीन आहे, इथे हे ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे, हे पहा अशा प्रकारे. आणि ह्याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. आणि ही जी आपल्याला पिन दिलेली आहे ती जवळजवळ चार ते पाच फुटापर्यंत आहे, हे पहा. तर या मशीनसाठी आपल्याला इथे हा एक्सटेन्शन दिलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे हे दिलेलं आहे, हँडल दिलेला आहे, हे जे स्टेनलेस स्टील दिलेलं आहे ते सुद्धा खूप छान आहे. आणि हे किती, तर इथे हे तुम्हाला मोठे पार्टिकल्स आहेत तर त्याच्यासाठी हे दिलेलं आहे. आता क्वालिटी खूप सुंदर आहे, हे पहा, पाहू शकता तुम्ही. तर हा ब्रश दिलेला आहे आणि इथे हा जो मॉप आपण जो लावायचा आहे तर त्यासाठी हे दिलेलं आहे. हे पहा, हे आपल्याला पाणी मॉप आउट करायला दिलेलं आहे, हे पहा.
हा पूर्ण सेट कसा वापरायचा आहे तर तुम्हाला मी हा एक सेट लावून दाखवते. तर हे पहा, इथे हे अशा प्रकारे ही एक क्लिप दिलेली आहे आणि ह्या यामध्ये आपल्याला हे असं टाकून घ्यायचं आहे आणि इथे हे प्रेस करून लॉक करायचं आहे. हे पहा अशा प्रकारे, आणि ही क्लीन करून दाखवते. हे एअर प्रेशर दिलेलं आहे. तर हे पहा अशा प्रकारे ऑफचं बटन दिलेलं आहे हे, तर ते आपल्याला अशा प्रकारे ऑन करून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता, हे पहा तुम्ही पाहू शकता हा आपला पूर्ण फ्लोअर किती क्लीन झालेला आहे. आणि तुम्ही हा जो कचरा जमा झालेला आहे तर तुम्ही यामध्ये सुद्धा पाहू शकता ऑरेंजच्या साली आहेत त्या सुद्धा यामध्ये जमा झालेल्या आहेत. तर इथे तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, तर ती म्हणजे हे आपल्याला अगदी जसं आपण मिक्सर पल्स मोडवर करतो त्या प्रकारे हे पाच दहा मिनिटं चालू करून आपल्याला ऑन ऑफ ऑन ऑफ असं करायचं आहे. आणि कारण यामध्ये तुम्ही अशा प्रकारे करणार तर आपल्या मशीनची हे लाईफ वाढते. पंधरा मिनिटाच्या वर केलं तर ही मशीन गरम होते, म्हणून आपल्याला दहा मिनिटापर्यंत पल्स मोडवर इथे हे दाखवते. इथे हे बटन दिलेलं आहे, हे पहा इथे अशा प्रकारे हे प्रेस करायचं आहे आणि हे पहा अशा प्रकारे हे एक नेट दिलेली आहे, हे पहा अशा प्रकारे. तर हे आपल्याला क्लीन करायला सुद्धा खूप इझी असं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे आपल्याला पेपर्स वगैरे कसे जमा झालेले आहेत आणि आपल्याला यामध्ये पाणी वगैरे लागू द्यायचं नाहीये. हा आपण क्लीन करून ठेवू शकतो. एखाद्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने आपण हा आतला भाग पुसून घेऊ शकतो आणि हा कचरा आपण काढून घ्यायचा आहे. आणि एव्हरी यूज नंतर आपण हे क्लीन करून ठेवलं तर आप- तर ऑफर प्राइसमध्ये मला ही दोन हजारामध्ये पडलेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच खरेदी करू शकता.